तर रविवारी म्हणजे घटस्थापनेच्या आदल्या दिवशीच सगळं झाडून वगैरे काढायला घेतलं होतं. तसं उशीरच झाला होता, लवकरच घ्यायचं होतं, पण यांना दिवाळीमध्ये अजिबात वेळ नसतो आणि रंगवायचं पण होतं. 2 दिवाळ्या अशाच गेल्या होत्या रंगवायचं म्हणून, आणि मग त्यासाठी मग रविवारी यांना सुट्टी असते म्हणून मग रविवारी काढलं होतं. तर तुम्हाला वाटत असेल की आता नवरात्री सुरू झाली आणि अजून मी साफसफाईचे व्हिडिओज टाकते. खरं तर 2 दिवस हे सगळं कंटिन्यू साफसफाईचं काम केल्यामुळे माझी कंबर खूप दुखवते. आधी माझा कमरेचा प्रॉब्लेम आहे, त्यामध्ये हे काम काढल्यामुळे खूप कंबर दुखत होते, त्यामुळे मग एडिटिंग वगैरे करायचं राहून गेलं होतं. तर म्हटलं की आता केलेलं आहे व्हिडिओ तर टाकूनच देऊया.
रविवारी सगळं किचनमधलं रंगून झालं होतं, फक्त हॉलमधलं फक्त रंगवायचं राहिलं होतं आणि सगळी भांडी पण घासून घेतली होती. फक्त रात्री झोपायला खूप उशीर झाला, 3 वाजले होते, त्यामुळे मग हे सगळं घासून वगैरे धुवायचं राहून गेलं होतं. फक्त मोठं मोठं पुसून घेतलं होतं झोपण्यापुरतं आणि सगळी भांडी जी आहे ती बाजूला अशी सारून ठेवलेली, तो पण पसारा मला लावायचा होता. तर सगळं किचन ओटा सगळं घासून घेतला. किचन ओटासुद्धा खूप घाण झाला होता, सगळा कलर वगैरे सगळं सांडलं होतं, तो सगळा घास स्वच्छ केला आणि त्यामध्ये माझा अर्धा पाऊण तास तर गेलाच गेला. आणि मग नंतर फरशी धुवून काढली, सगळं पूर्ण त्याचा कलर सांडलेला तो सगळा घासून काढला आणि त्यानंतर भांडी लावायला घेतली. तर हे रॅक पण मला रंगवून घ्यायचं आहे, लाकडाचं रॅक आहे ते पावसामध्ये याला खूप अशी बुरशी येते, त्यामुळे मला हे पण मला कलर करून घ्यायचं आहे. पण तात्पुरतं भांडी असं ढिगारा नको वाटतं बघायला, त्यामुळे मग आता हे तात्पुरतं मी इथं लावून घेते. या रॅकला ना निम्म्यातून आधी खाली अशा फळ्या आहेत आणि वरती अशा काचा आहेत आणि सगळी भांडी मग आता व्यवस्थित मांडून घेतली. रविवारी माझा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी सगळं झाडलं वगैरे सगळं काढलं होतं आणि त्यामुळे बाहेर असं कुठेच जाता आलं नाही, फक्त गणपतीला जाऊन आलो होतो. आणि दुसऱ्या दिवशी श्रीने हे फिश टँक आणलं होतं. खरं तर त्यालाच हे हवं होतं, 2-3 दिवसापासून तो लागला होता की मला हे फिश टँक हवं आहे, फिश टँक हवं आहे म्हणून. आणि आणलं त्या दिवशी मी ओरडेन म्हणून मुद्दाम सांगत होता की हे तुझं बर्थडे सरप्राईज आहे आणि तुझ्यासाठीच आणलेलं आहे म्हणून. त्यानंतर पूजा वगैरे करायची होती. देव बसवले खाऊच्या पानावरती आणि घट मी बसवत नाही कारण घट माझे सासरी असतं, माझी सासूबाई बसवते, त्यामुळे फक्त खाऊच्या पानावर देव बसवते आणि दिवा वगैरे लावते. मग बाहेरचं हॉलमधलं मुलांनी सगळं रंगवायला घेतलं होतं, तिघांनी पण रंगवायला घेतलं होतं हॉलमधलं. फक्त एक भिंत जी आहे ती खराब झाली होती, तर बघू पुढे कधी रंगवून होईल. बाहेर त्यांचं रंगवायचं काम चालू होतं, मी म्हटलं डबे तरी काढून घेऊयात, घासून घेऊयात. स्टीलचे डबे आहेत ते फक्त 2-3 ते फक्त घासायला घेतले होते, बाकीचे ॲल्युमिनियमचे डबे आहेत ते फक्त 4 डबे राहिलेले आहेत. ते काय कधी पण भांडी घासताना रोज असं एक एक डबा काढला तरी होऊन जातं. डबे घासून घेतले. त्यानंतर स्टीलच्या रॅकवरती पेपर लावायचा होता, कारण पेपर लावल्यामुळे बरं पडतं. मागच्या वेळी मी पेपर लावला होता त्यामुळे जास्त धूळ बसली नव्हती. वरती ते रॅकच्या जाळी जाळी आहे त्यामुळे धूळ खूप अडकून बसते आणि खूप वेळ लागतो घासायला, तर त्यामुळे मला ते इझी गेलं घासायला ह्या वेळेला. त्यामुळे पेपर मी नेहमी लावते. माझं आतलं किचनचं काम होईपर्यंत बाहेर सगळं रंगून झालं होतं. मग मुलांना जेवायला दिलं आणि त्यानंतर सगळं असं धुवून वगैरे सगळं घेतलं, स्वच्छ करून घेतलं. हे सगळं आवरेपर्यंत रात्रीचे 10 वाजले होते आणि सगळं घर झाडून काढायचं म्हटल्यानंतर पूर्ण 2 दिवस लागतातच. 2 दिवस मेहनत घेतल्यानंतर घराचं लुक खूपच छान दिसत होता. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.